बैठकमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसे मानव धर्माचे स्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. बाबाला वेळोवेळी साथ देणारी आईची ममता उपस्थित आहे वाराणसी, यांना माझा प्रणाम. या चर्चा बैठक चालवण्यासाठी अध्यक्षाची गरज असते. भुयार परिसरातले मार्गदर्शक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे वाणी साहेब हे उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक गुणाजी भोयर हे उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक विलासजी यसनसुरे हे उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मंच, कार्यकर्ता, मार्गदर्शक, आजचे संचालक साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. बाबाच्या छायाचित्राखाली बसणारे सर्व सेवक, सेविका, बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, ही चर्चा बैठक, चार तत्व तीन शब्द, आलेले अनुभव. आतापर्यंत आपल्याला खूप अनुभवाचा सागर प्रत्येक सेवकाच्या सेवकीच्या मुखकमलातून आपल्याला बाबाचे गुण कितीही गाऊ तरी कमीच आहे. आणि खूप बोलायचं होतं, पण आज शाखेचे संचालक मरण पावले, त्यानिमित्त मी थोडक्यात बोलतो, कारण की ही भगवत कृपा, ही जागृत शक्ती दुःखी मानवाला पोहोचण्याले कार्य जे बाबांनी केले आहे, तेच कार्य मार्गदर्शक करत आहे. कारण का ही कृपा मंडळाला दिली आहे, मंडळाच्या नंतर मार्गदर्शन पर्यंत पोहोचली आहे आणि मार्गदर्शनने आपल्याला ही कृपा आपल्याला दिली आहे. या कृपेचा प्रत्येक सेवकांनी अनुभव घेतलेला आहे, खूप काही अनुभव. कारण का आपण दुःखी होतो, दुःखातून सुखी बनवलं आहे. आणि खूप आपलं त्रासलेले जीवन होतं, अंधश्रद्धा होती, वाईट व्यसन होती, असाध्य रोग होतं, प्रत्येक काही असे रोग होते. खूप काही आपल्याला समाधान आपल्याला बाबांनी दिले आहे आणि अनुभव बी दिलेला आहे. पण बाबांनी माझ्या ध्येयाचे सेवक पाहिजे असं बाबांनी का म्हटलं? कारण का बाबाची कृपा ही महान आहे. कारण का बाबाचे तत्व शब्द नियमाच्या आपण चाकरीमध्ये चालणार नाही तर भगवंत आपल्याला साथ देणार नाही. कारण का भगवंत शब्दामध्ये आहे, शब्दामध्ये काम करतो. त्या बाबाच्या शब्दामध्ये भगवंत काम करतो. खूप काही अनुभव दिलेला आहे.
जे जिपकाटे साहेबांनी फिटचा अनुभव सांगितला तर मला आठवण आली आपले नामदेवजी सोनवाने. आम्ही हवनाला जात होतो त्यावेळेची, या कोरोनाच्या पहिलची गोष्ट आहे. कळमण्याला त्याचं काम होतं इंगोलेच्या घरी आणि आम्ही कार्यक्रमाला जात होतो आणि त्यांना म्हटलं का नामदेव चाल कार्यक्रमाला. मी म्हटलं, जिचकर साहेब बाबाजीने म्हटले, मडावीने म्हटलं, तर यांनी शब्द का म्हटलं, माझ्या पोटापाण्याचं का होईल, माझ्या पोटापाण्याचं का होईल, तर नाही तर मी फिरत राहील. पा भगवंत, आम्ही कार्यक्रमाला निघून गेलो. मग काय झालं का नाही, मग आल्यानंतर त्याची तब्येत बिघडली आणि तेच का झालं, त्या कळमना परिसरामध्ये पूर्ण गोल गोल घुमत होते म्हणते. तिचे सेवक घाबरले असतील, अचानक काय झालं बा, चांगला होता. पा एक भगवंत शब्द पकडतो, का शब्दामध्ये भगवान आहे आणि त्याच्या जीवनामध्ये तोही फिटचाच माणूस आहे, तोही फिटचा सेवक आहे, फिटमुळे मार्गात आला. आणि आता जिपकाटे साहेबांनी सांगितले की मी इतक्या वर्षाची फिट कधी आली नाही. म्हणजे आपल्या कुठं नाही कुठं कर्माने चुकतो आणि त्या चुकीची आपल्याला भगवंत खरंच आपल्याची ओळख करून घेते. म्हणून भगवंताला समोर ठेवून कार्य करा. प्रत्येक सेवकाने जाग और जगा, कारण का भगवंत निराकार निर्गुण आहे, हवा स्वरूप आहे. त्याचे गुण आपल्याला सत्य मर्यादामध्ये दिसते, कारण का सत्य भगवान आहे. कारण का भगवान नसता तर आपल्या तर दुःखाचं निवारणच केलं नसतं. कारण का इथं भगवंताची एक शाळा भरली आहे, या शाळेमध्ये खूप महत्व दिलं आहे. ही परमात्माची शाळा आहे. मार्गदर्शक बी सांगतात आणि बाबांनी सांगितलं आहे, मेरे निवासस्थान पे मत आना तो बाबा कहाँ जाना, मेरे दर्शन के लिए मत आना तो कहाँ जाना, तो चर्चा बैठक में जाना, वहाँ स्वयं मैं उपस्थित रहता हूँ. बाबांनी चर्चा बैठकला खूप महत्व दिलं आहे. कारण का भगवंत शरीररूपी गेले पण आत्मारूपी उभे आहे. भगवंत आहे, बाबा आहे, आई आहे, आईची ममता आहे. कारण का भगवंत आपल्याकडून आत्मा बोलतो, परमात्मा सुनतो. कारण का भगवंतच बोलतो. कारण का भगवंताचे गुण प्रत्येक सेवकाने बाबाचे गुण सांगितलेले आहे. कोणी टीबी, कॅन्सर, महारोग, जो भी दुःख होते तर भगवंतानं माझं दुःख निवारण केलं. आम्ही बी दुःख होतो. आमच्यामध्ये भूत सैतानचा जो वास होता तो बी खूप काही आम्ही न वैद्य आणि पंडित जे पुजारी बांधणूक करणे हे सगळं काही केलं, पण आम्हाला समाधान मिळाले नाही. सगळे मतलबचे साथी राहते, रिश्तेदार नाते सगळे काही कामाचे नाही. त्यावेळेस कोणी कोणाचं होत नाही, पण बाबांनी आपल्या जवळ बसवलं प्रत्येक सेवकाला आणि त्याची बाबांनी वचन परमेश्वराला दे म्हणून तुला ज्योतीचा अधिकार दिलेला आहे. बाबांनी का दिलं? एकटा तिथं परमेश्वर. आपल्या कुटुंबात मार्गदर्शन सांगते, तुमच्या कुटुंबात एकता करायला लागेल तेव्हाच तो परमेश्वर तुमच्या घरी वास करेल. ज्या घरी दया क्षमा शांती तेथे बाबाची वस्ती. पण म्हणून बाबाचे कार्य करता करता आपण सुखी झालो, सुखी समाधानी जीवन जगत आहोत. कारण का आपल्यापाशी किती पैसा असला तरी पैसा आपल्याला सुख देत नाही. सुख देणारा भगवंतच आहे. कारण का हा भगवंत निराकार निर्गुण प्रत्येक मानवामध्ये नर नारीमध्ये आहे, तो विराजमान आहे. त्याला जागवण्यासाठी बाबांनी 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम दिले आहे. त्याला तुम्ही जागवा की झोपवा हे तुमचं कर्तव्य आहे. कारण का आपण जागून नाही तर आपला जे दुःखाचं निवारण होणार नाही. आपण जागलोच नाही. जो जागेगा वो पाएगा, जो सोएगा वो खोएगा, सुने उसका भला ना सुने उसका भला. बाबांनी प्रत्येक मानवाला जागवण्याचे कार्य केले आणि तेच कार्य मार्गदर्शक करत आहे. कारण का मार्गदर्शनाने तुम्हाला आपल्याला बोलवलं नाही का ये ह्या मार्गात प्रवेश कर, पर असे काही सेवक आहे आपण का या मार्गाशी जोडलो तरी अंधश्रद्धेमध्ये जाऊन राहिलो. बाबांनी ते शिकवलेलं आहे, अंधश्रद्धा, वाईट विचार, भावना, कल्पना या दूर करायला सांगितले, तरी आपण सेवक त्या अंधश्रद्धेच्या आळी पडत आहोत. कारण का आपल्या जीवनामध्ये बाबांनी सांगितलं, माझ्या सेवकाला केसालाही धक्का लागू देणार नाही. प्रत्येक सेवकाला माहीत आहे, जे लहान मुलं जन्माला येतात आपण काय करतो, त्याला धागे दोरे, आपण पहिलंच सांगितलं आहे का धागे दोऱ्याचे विसर्जन केलं तरी आपण लहान मुलाला धागा बांधतो. काही मुलं पायाला हे बांधतात काळे धागे, पण ह्या धागेमधून जेव्हा आई वाराणसीचे दौरे होत होते आणि त्या मुलाला प्रत्येक घरी जात होती तेव्हा त्या लहान मुलाला दोरे बांधून राहत होते. तर ते आई कशी म्हणायची, शब्द पहा, शब्दाकडे लक्ष द्या, का भगवंताला तुम्ही बांधून ठेवलं. का म्हणायची, तुम्ही भगवंताला बांधून ठेवलं. पण आपण जे बाबांनी दिलेले तत्व शब्द आहे आणि अंधश्रद्धा जे धागे दोरे जे बी काही असेल त्याला विसर्जन करून टाका. तरी विसर्जन करून बी आपण त्याला जमा करतो ना, आपण पूर्ण गट्टा करून आपल्या हाताला कडा, कोणाला आताच कोणीतरी सांगितले कानात कुंडल, हे बाबांनी आपल्याला सांगितलं नाही. म्हणून या आरी जुने विचाराच्या आरी पडा नको, का बा जुने आरीच्या आपण पडलो तर आपण दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. तेवढंच सत्य आहे.
कारण का आपण पक्कीचे सेवक आहोत तरी आपण दुःखी का आहो? दुःखाचं कारण का आहो? कारण का दुःखाचं कारण आपणच आहोत. कारण का आपण आपल्या कर्मामध्ये कुठं नाही कुठं चुकलो आहोत, म्हणून आपल्यावर दुःख आले. आणि धन्य आहे ते आई, आई वाराणसी सगळ्या महिलाला जागवण्याचे कार्य केले, बाबांनी जागवण्याचे कार्य केले. आईनं बाबाला आयुष्य दिलं आहे, म्हणून बाबांनी आयुष्य आपल्याला काही क्षणामध्ये आपल्याला मिळालं, मार्गदर्शन मिळालं. कारण का आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे. बाबांनी खूप काही शिकवलं, 45 वर्ष शिकवण्याचा प्रयत्न केला, पण सेवक शिकले नाही म्हणे. खरंच शिकलो नाही आपण. बाबाने आकाशवाणी केली आहे. बाबाचं जे एक एक सत्य आहे, जे बी बाबांनी लाखोची संख्या सांगितली आहे, करोडो संख्या सांगितली आहे आणि बोटामधले सेवक राहतील म्हणे, सत्य आहे, तेच आपल्याला दिसत आहे. पण त्या सणभर संता सेवकापाशी जाऊन आपलं सणभर आपलं जीवाचं उदाहरण या चर्चा बैठकमध्ये आलो तर आपल्याला जीवनाचा विकास होते. कारण का विकास झाल्याशिवाय आपलं परिवर्तन होत नाही. बाबांनी प्रत्येकाचं जीवन परिवर्तन केलेलं आहे, कोणाला बांधून ठेवलेलं नाही, एकही पैसा घेतला नाही. खूप आपण पैसा वैद्यवाण्याला दिला आहे, जितके मागाल तितके दिले आहे, पण आपल्याला समाधान मिळालं नाही. हे निष्काम कृपा आहे. म्हणून निष्काम कृपेने बाबांनी काल मी अनुभव आपला मार्गदर्शनचा ऐकला, त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं, थोडे साहेब बी होते, बाबांनी 15 रुपयाचा डोंगा केला होता म्हणे, पण बाबांनी सेवकांनी केला होता, पण तो सेवकांनी पैसे दिले होते, पण ते बाबांनी परत केले. काही म्हणे कृपा निष्काम आहे म्हणे. कुठेही जायचे बाबा स्वतःच्या पैशानी खर्च करायचे. पहा, ही कृपा खूप महान आहे, आपण भाग्यवान आहोत, ही कृपा मिळाली आपण. आणि खरंच आहे, जे आपले आई वडील आहे ते पुण्य केले असेल त्यांनी आपण त्याच्या पोटी जन्म घेतला, म्हणून ह्या भगवंताचा मार्ग आपल्याला मानव धर्म ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, बाबांनी स्थापना मानव धर्माची केली. मानव धर्म सर्वात श्रेष्ठ धर्म आहे, हे बाबाची शिकवण आहे. म्हणून प्रत्येक सेवकांनी खूप सांगायचं होतं, पण मार्गदर्शक आहे, अजून काही आपल्याला अनुभव मिळणार आहे, कारण का बोलायचं तर खूप आहे, किती सांगाल तरी कमीच आहे, पण काहीतरी शिकण्याच्या इथून काहीतरी घेऊन जायचं आपल्या जीवनासाठी आणि आपल्या परिवारामध्ये वाटप करायचा आणि जीवनातून आनंद घ्यायचा. प्रत्येक सेवकांनी नवं आसन असो का आता सेवक संमेलन असो, पंधरवाडी चर्चा बैठक असो, त्याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न प्रत्येक सेवकांनी केला पाहिजे. कारण आपण जागलो नाही तर आपले मुलं जागणार नाही, मुलं जागणार नाही त्याची नवीन पिढी जागणार नाही. म्हणून जागवण्याचे कार्य प्रत्येक घर मालकाचं कर्तव्य आहे, आई वडिलाचं कर्तव्य आहे. नाही तर मग मार्गदर्शनपर्यंत कंप्लेंट जाते, हा माझा मुलगा नाही ऐकत, सून नाही ऐकत, कोणी नाही ऐकत, तर मार्गदर्शक काय करणार आहे? म्हणून प्रत्येकाने आपल्या कुटुंबामध्ये जे बाबाची शिकवण आहे आचरण करून, जोपासना करून, समोर कुठं चूक झाली असेल तत्वशब्द नियमाचा आरसा समोर ठेवून आपण कार्य करण्याची, आपण कार्य झालं, नवं आव्हान झालं, त्याग झाला, त्याच्यानंतर आपण मार्गदर्शनकडे जात नाही. मार्गदर्शनच्या सेवेशी राहा, कारण का मार्गदर्शनपर्यंत आपण पक्के झालो, बाप झालो, म्हणून आपल्याला गरज नाही, पण गरज आहे. जेव्हा दुखते तेव्हा सुखते कुठं, म्हणून मार्गदर्शनची आठवण येत कर. मार्गदर्शन सेवेस राहून मार्गदर्शन आपल्याला चांगला रस्ता आपल्याला मिळते. म्हणून प्रत्येक सेवकाने मार्गदर्शनच्या सेवेत राहावं, कारण का आपल्याला मार्गदर्शन करणारे कोण आहे. म्हणून प्रत्येक सेवकांनी कोणतंही दुःख येऊ, कोणती पिढी आपल्याला नाही समजत तर आपल्या मार्गदर्शनकडे जायचं. दवा आणि दुवा हे दोन्ही बाबांनी सांगितले आहे. म्हणून प्रत्येक सेवकांनी तत्वशब्द नियमाचं आचरण करून प्रत्येक सेवकांनी जगण्याच्या प्रेरणा द्या करा. मी पण प्रार्थना करीन. एवढं बोलून आपल्या वाणीला विराम देतो. सगळ्यांना नमस्कार.